मी स्वतः Nagpur महानगरातनं ही सुरुवात केली आहे. आज पंचवीस लोकांना, जे गणमान्य Nagpur चे नागरिक आहेत, त्यांना मी सदस्य केलेलं आहे. आज सकाळपासनं शहराच्या प्रत्येक बूथमध्ये सदस्यता मोहीम सुरू झाली आणि सकाळपासनं पंचवीस हजार सदस्य आम्ही नोंदवलेले आहेत. आज सायंकाळपर्यंत एक लाख सदस्य आम्ही पूर्ण करू असं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि राज्यामध्ये आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दीड कोटीचं लक्ष ठेवलेलं आहे. सगळ्या बूथमध्ये, maharashtra तल्या एक लाख बूथमध्ये आज आम्ही सदस्यता मोहिमेची सुरुवात केलेली आहे. मला विश्वास आहे की हा जो दीड कोटीचा आकडा आम्ही ठरवलेला आहे तो आम्ही निश्चित पूर्ण करू.
सर, हिंदी में बताइए.
देश में भारतीय जनता पार्टी ने अपनी सदस्यता मुहिम शुरू की थी. चूंकि maharashtra में चुनाव था तो maharashtra को एग्जम्पशन मिला था. आज से हमारी सदस्यता मुहिम शुरू हुई है. आज एक साथ हमने एक लाख बूथों में सदस्यता मुहिम शुरू की है. मैं स्वयं Nagpur में सदस्यता मुहिम के लिए आया हूं. पच्चीस लोगों को मैंने अभी, जो Nagpur शहर के बहुत ही गणमान्य नागरिक है, उनको मैंने अभी सदस्य बनाया है. सुबह से Nagpur शहर के जो हमारे बूथ है, उन सभी शहरों के बाईस सौ बूथों में हमने काम चालू किया है. करीब पच्चीस हजार लोगों को पहले दो घंटे में हम लोगों ने सदस्य बनाया है. आज एक लाख लोगों को सदस्य बनाना ऐसा हम लोगों ने तय किया है और पूरे Nagpur शहर में सात लाख सदस्य हम लोग बनाएंगे. साथ साथ पूरे maharashtra में डेढ़ करोड़ सदस्य बनाने का हमारा लक्ष्य है.
हो, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात आला, मात्र त्या संदर्भात जी आर निघाला नसल्यामुळे साहित्यिकांनी देखील प्रश्न उपस्थित केला.
मला असं वाटतं की अनेक वेळा अनेक लोक या संदर्भातली योग्य माहिती न घेता त्याच्यावर बोलत असतात. सगळ्या प्रकारच्या प्रक्रिया असतात, त्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहेत आणि अभिजात भाषेचा दर्जा हा केंद्र सरकारने आपल्याला दिलेला आहे.
देवेंद्रजी, आज मोर्चे येतात, पुण्यात पण मोर्चा निघाला बीड प्रकरणावरून आणि अंजली दमानिया यांनी आरोप केला की मुंडे समर्थक मला माझा छळ करताय, मला धमक्या देतात.
बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करतायत, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
देवेंद्रजी, अतिशय बाब उघडकीस आली. गोरेवाड्याला तीन वाघ आणि एक लेपर्ड हे बर्ड फ्लूमुळे गेलेला आहे. त्याचा अहवाल आणि केंद्रीय स्तरावर पण झालाय, त्याचे परिणाम पुढे येऊ शकतात.
निश्चितपणे बर्ड फ्लूने गेले असं प्राथमिकदृष्ट्या त्या ठिकाणी लक्षात येत आहे. त्यामुळे बर्ड फ्लू प्रिव्हेंट करण्याकरता, तो थांबवण्याकरता ज्या काही उपाययोजना त्या करण्यात येतात.
सर, भाऊ, हिंदी कनेक्शन पण आरोपींच्या समोर येत आहे आणि धनंजय मुंडे
परिवार पार्ट्यांबद्दल आपण काही मुद्दे मांडलेले आहेत. रा- नॅशनल पा- ज्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
परिवार मी बोललो त्याच्यावर बाकी.
भाऊ, भाऊ, या बीडच्या आरोपींचं गुजरात कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. ते इतर राज्यात देखील पळून गेलेले आहेत आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी प्रामुख्याने या मोर्चातून होत आहे.
दोन गोष्टी आहेत. एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसतंय. मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाहीये. आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाहीये. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे. एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये, तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न आहे.
तर संतोष देशमुख यांच्या हत्येमधील कोणत्याही आरोपीला आम्ही सोडणार नाही असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. मात्र या गोष्टीचं राजकारण करू नका असं आवाहन देखील त्यांच्याकडून करण्यात आलंय. तसंच maharashtra मध्ये भाजपचे सदस्य वाढवण्यासंदर्भात देखील त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय.
Zee चोवीस तास.